तर मित्रांनो, manoranjan विश्वाला दुःखाचा धक्का पोहोचवणारी बातमी समोर आलेली असून तरुण अभिनेत्रीच्या अचानक निधनाने सर्वसामान्य चाहता वर्ग व त्याच्या कुटुंब शोकसागरात बुडालेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ते अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अग्निहोत्र, चार दिवस सासूचे अशा लोकप्रिय मालिकेत मुख्य भूमिकेत झळकणारी मराठमोळी अभिनेत्री prachi mate यांचं वयाच्या तेवीसव्या वर्षी कर्करोगाने निधन झाले. prachi mate यांना बोन मॅरो कॅन्सरचं निदान झालं होतं. प्राचीचा कर्करोग अंतिम टप्प्यात असल्याने डॉक्टरांना त्यांना वाचवण्यात अपयश आलं. प्राचीने मराठी सिनेसृष्टीत आपला एक वेगळा ठसा उमटवला होता. मूळची पुण्याची असणारी प्राची नुकतीच manoranjan विश्वात स्थिरावली होती. मात्र एवढ्या कमी वयात प्राचीने घेतलेला अचानक एक्झिटमुळे कलाकारांमध्ये शोककळा पसरलेली आहे. prachi mate या सुप्रसिद्ध अभिनेते आस्ताद काळे यांच्या प्रेयसी होत्या. आस्ताद काळे यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत prachi mate यांना साथ दिलेली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री prachi mate यांना भावपूर्ण श्रद्धांजली.